राज्यात अवकाळी पावसाची सावट. राज्यात आणखी किती दिवस राहणार हा अवकाळी पाऊस, याबद्दल सविस्तर अशी माहिती हवामान अंदाज पंजाब डख साहेबांनी त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून अंदाज व्यक्त केलेला आहे. हीच माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गेल्या दोन दिवसापासून राज्यात वातावरण खराब झालं आहे. ढगाळ वातावरणामुळे गरमी वाढली असून तापमानात घट झाली. दिनांक एकतीस मार्च व एक एप्रिल रोजी राज्यात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडला, तर काही ठिकाणी हलक्या सरी बरसल्या आहेत. हवामान अभ्यासक पंजाब डख साहेबांनी हे अवकाळी पावसाचे सावट आणखी किती दिवस राहील याबाबत सविस्तर माहिती दिलेली आहे. सध्या राज्यात कांदा काढणी सुरू आहे, तसेच रब्बी हंगामातील इतर पिकांची काढणी सुरू आहे. अशातच अवकाळी पावसाचे संकट निर्माण झाल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात पाच एप्रिलपर्यंत भाग बदलत पावसाचा अंदाज हवामान अभ्यासक पंजाब डख साहेबांनी व्यक्त केला आहे. पाच एप्रिलपर्यंत राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज तसेच काही ठिकाणी गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पाच एप्रिलपासून वातावरण स्वच्छ होईल, पण मात्र अकरा एप्रिल दरम्यान पुन्हा एकदा पावसाचा अंदाज पंजाब डख साहेबांनी वर्तवलेला आहे. आजपासून पाच एप्रिलपर्यंत अवकाळी पावसाची सावट पूर्ण राज्यात असेल. या काळात शेतकऱ्यांनी विशेष काळजी आपोआपल्या पिकाची घेतली पाहिजे. जनावरां निवाऱ्याला बांधावीत, तसेच पाऊस सुरू असताना झाडाखाली जनावरं बांधू नये. अचानकपणे वातावरणात बदल झाल्यास नवीन व्हिडिओच्या माध्यमातून नवीन अपडेट दिलं जाईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.